उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाणा तालुक्यातील चिखली ते रोटी दरम्यान सुमारे 3 किलोमीटर लांबीचा रस्ता 5 ते 6 महिन्यांपूर्वीच तयार करण्यात आला होता. मात्र सुरू झालेल्या पावसाळ्यात रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून संपूर्ण रस्ता खचल्याने वाहनांची वाहतूक विस्कळीत झाली आहे. या रस्त्यासाठी जवळपास 1 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला होता, परंतु निकृष्ट दर्जाच्या कामामुळे काही महिन्यांतच रस्ता खराब झाल्याने सरकारी निधी वाया गेल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी नामदेव पालवी, प्रवीण जाधव, दादा पालवी, दिलीप पालवी, नितीन पालवी तसेच इतर ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांनी पुढे सांगितले की सरकारी योजनेअंतर्गत निधी मिळूनही अशा प्रकारे कामे निकृष्ट दर्जाची होत असतील तर यामध्ये जबाबदार अधिकाऱ्यांचीही चौकशी व्हावी. या प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.